नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण हिरवी मिरची लोणचं. तर हिरवी मिरची लोणचं बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे आहे आपल्या पाव किलो हिरव्या मिरच्या आणि त्याला लागणारं हे साहित्य. याच्यामध्ये आहे मीठ, हळद, लाल तिखट, सोप, मेथी, जिरे आणि हिंग. आणि हे आहे लसूण. लसूण जो आहे तो आपला गावठी लसूण आहे. हे बघा, बघू शकतात, लाल कलरचा गावरान लसूण आहे हा. आणि ही आहे मोहरीची डाळ. ही बघा, तुम्ही अख्खी मोहरी पण घेऊ शकतात, पण माझ्याकडे डाळ आहे तर मी डाळ यूज करणार आहेत. चला तर बनवूया आपण आता हिरव्या मिरचीचं लोणचं. चला तर आता आपण हे लोणचं बनवण्यासाठी आपण हे जो मसाले आहेत ते थोडे थोडे भाजून घेऊयात. तर पाव किलोचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन चमचे जिरे, हे बघा. आणि हा जो चमच आहे तो मी आपला साधा पोहे खायचा चमचा असा तो वापरत आहे मी. यात टाकणार आहेत मेथी, ती पण दोन चमचे टाकणार आहेत. यात टाकणार आहे सोप, सोप पण दोन चमचे वापरणार आहेत. आणि याच्यात टाकणार आहेत एक वाटी मोहरीची डाळ. तर हे सर्व आपण थोडंसं, जास्त नाही पण थोडंसं गरम करून घेणार आहोत. हे बघा, बघू शकता तुम्ही, जास्त आपल्याला ते लाल वगैरे असं काही भाजायचं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये एक जे नरमपणा असतो, जो आता पावसाळ्याचे दिवस आहे तर त्याच्यामुळे काय होतं, मसाले थोडेसे असे नरम होतात, ओलसरपणा येतो त्यांना. तर तो ओलसरपणा फक्त घालवायसाठी आपण हे थोडंसं गरम करणार आहोत, जेणेकरून आपल्या लोणच्याची लाईफ जास्त होईल, जास्त दिवस टिकल ह्या पद्धतीने बनवलं तर लोणचं. हे बघा, व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे. आणि हे गरम झालं झालं जास्त फक्त दोन ते तीन मिनिटे फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण गॅस बंद करणार आहोत. याच्यासाठी आपण घेणार आहोत दहा ते बारा मिरे आणि दहा ते बारा लवंग, ते पण थोडेसे आपण गरम करणार आहोत. हे बघा, एक मिनिटभर गरम करायचे आहेत फक्त.
हे बघा, आणि ते आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व आता आपण बारीक मिक्सरमधून दळून घेणार आहोत. आपण हे दळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जास्त बारीक पण नाही दळले, दरदळ दळून घेतलेलं आहे आपण, थोडंसं जाडसर दळलेलं आहे. आपण मिरच्या कट करून घेणार आहोत. तर मिरच्या आपण कोणत्या घेतल्या आहे तुम्ही बघू शकतात, एकदम ताज्या आणि हिरव्यागार मिरच्या आहेत ह्या. ह्या एकदम म्हटलं तर जास्त हिरव्या पण नाही आहे आणि जास्त पोपटी पण नाही आहे. तर अशाच मिरच्या घ्यायच्या आपल्याला, अशा लांब लांब घ्यायच्या आहेत, जास्त तिखट पण नसतात ह्या मिरच्या. तर हे आपण काय करायचं आहे, धुवून व्यवस्थितपणे याचं धु धुवून फॅनखाली एखाद्या सुती कपड्यावरती सुकत टाकायचे आहेत आणि व्यवस्थित सुती कपड्याने पुसून आणि मग त्या कट करायच्या आहेत. मी पहिले हे धुवून घेतले आहेत आणि सुकून आणि पुसून घेतले आहेत आणि मग कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा, याचे असे दोन तुकडे करायचे आहेत आणि मध्यमध असा एक कट मारायचा आहे. हे बघा, मिरच्या मोठ्या मोठ्या असतात त्यामुळे या थोड्याशा कट करायच्या असतात. आणि याचं हे जे देठ आहे ते पण थोडं थोडं तोडायचं आहे आपल्याला. देठा देठासहितच मिरचीचं लोणचं छान लागतं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. सर्व अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, तर ह्या सर्व मिरच्या आपण ह्या पद्धतीने कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या मी सर्व कट करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही, ह्या मिरच्या जास्त काही तिखट नसतात, त्यामुळे याच्यातलं बी काढू नका. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. देठ पण बघू शकता तुम्ही, अर्धे अर्धे मी काढून टाकलेले आहेत. चला तर मग आपण आता हा जो मसाला आहे तो मसाला मी याच्यामध्ये याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आता आपण करूया हे मिक्सरच्या जारमध्ये पुन्हा आपण हा लसूण बारीक करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मी लसूण दळून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही करायचा आहे, थोडासा जाड बारीक असा दळ दळून घ्यायचा आहे. आणि लसूण हा मी जास्तच वापरत असते लोणच्यासाठी, त्याची ते टेस्ट पण खूप छान देतो आणि आपल्या शरीराला पण चांगला असतो लसूण, आणि रक्त पण पातळ होतं. तर हा खाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही याची चटणी ठेचा वगैरे पण खाऊ शकतात. हे बघा, हे बघा, इथे ठेवलेलं आहे तेल आपण मिरचीच्या लोणच्यासाठी. तर हे तेल कुठलं घेतलेलं आहे मी, सनफ्लावर तेल आहे हे. तुम्ही पण सनफ्लावर तेल घ्या, नाही तर शेंगदाणा तेल घ्या, पण शेंगदाणा तेलाचा जास्त वास येतो त्यामुळे मी तो घेत नाही. तर हे पचायला पण चांगलं असतं सनफ्लावर तेल, तर तेच यूज करा तुम्ही, टिकायला पण छान असतं. तर याच्यामध्ये आपण हे गरम झालं की याच्यामध्ये लसण लसूण जो आपण दळून घेतलेला आहे तो टाकणार आहोत.
तेल चांगलं तापून बघा, लसण आपण आता ह्या तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. जास्त नाही, तेल तापून आणि खाली आपण काढून घेतलेलं आहे, तेल उतरून घेतलेलं आहे. बघा, लसण आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि तो जास्त आपल्याला असं फ्राय पण नाही करायचा आहे. तेल असं गरम करून आणि नंतर त्याच्यामध्ये टाकलं की खाली आपल्याला गॅसच्या खाली उतरून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकणार आहोत आपण हिंग. हिंग याच्यात टाकणार आहोत आपण एक चम्मच. हे बघा, हिंग टाकल्यानंतर आपण थोडा वेळ हलवून घेणार आहोत आणि जोपर्यंत हे तेल कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये हे बघा, बघू शकता तुम्ही, हे थोडंसं कोमटच तेल आहे. ते आपण जो मसाला दळून ठेवलेला आहे दरदरा, त्याच्यामध्ये आपण आता हे घालणार आहोत. हे बघा, तेल कोमट झालं की मगच घ्यायचं आहे, जास्त गरम तेल असताना घ्यायचं नाही आहे. बघू शकतात, एक सर्व हे एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत हळद. हळद आपण टाकणार आहोत. हे बघा, हा एक चम्मच आणि अजून टाकणार आहोत आपण अजून एक चम्मच, तर दोन चमचे आपण हळद टाकलेली आहे. मिरची टाकणार आहोत आपण याच्यात. जरी मिरचीचं लोणचं आहे पण याच्यात लाल तिखट तुम्ही टाका, तुमच्या आवडीनुसार टाका. मी टाकणार आहे दोन चमचे हिरवी लाल मिरची. तुम्हाला हवी तेवढी, तुम्ही जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट टाका. आणि मीठ टाकणार आहोत आपण. हे बघा, हे जे मीठ आहे हे जाड मीठ आहेत आणि हे जाड मीठ मी ह्या लोखंडी कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे, दळून आणि भाजून घेतलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकतात, मी हेच मीठ वापरते. याने लोणचं टिकतं पण छान आणि टेस्ट पण छान लागते ह्या मिठाने. आणि ल मीठ जर गरम करून घेतलं तर आपलं लोणचं खराब पण होत नाही. तर नक्की तुम्ही पण हे करून पहा. हे बघा, याच्यात मी टाकणार आहेत तीन चमचे मीठ. मीठ थोडंसं ज हिरव्या मिरचीच्या लोणच्याला मीठ थोडंसं जास्तच पाहिजे, कारण थोडंसं खारट असलं तर त्याची चव पण खूप छान लागते. हे बघा, बघू शकता तुम्ही.
कलर पण खूप छान येतो याला. आणि याच्यामध्ये आपण लिंबाचा रस, समजा तुमच्या लिंबाचा रस, लिंबू जर असतील तर तुम्ही याच्यामध्ये मीडियम साईजचे पाच ते सहा लिंबूचा रस तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. पण मी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकणार नाही. मी नेहमी जेव्हा बनवते त्यावेळेस लोणचं जे घ घरी आंब्याचं लोणचं बनवलेलं असतं, कैरीचं लोणचं बनवलेलं असतं, त्याचा मी खार याच्यामध्ये टाकत असते. तर मी याच्यामध्ये टाकणार आहेत एक वाटी आपला लोणच्याचा खार. हे बघा, बघू शकतात, हा आहे घर घरी बनवलेला लोणच्याचा खार. हा खार आहे एक वाटी आणि हा एकदम आंबट आहे. याच्यामध्ये गोड वगैरे असं काही मिक्स नाही आहे या खारामध्ये. जे आपण लोणच्यामध्ये गूळ वगैरे टाकतो तर हा गूळ वगैरे काही नाही आहे याच्यामध्ये. हा फक्त एक तिखट लोणच्याचा खार आहे, तिखट आणि आंबट. तर त्याच त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला लिंबू किंवा विनेगर टाकायची गरज नाही आहे. मी शक्यतो ह्या गोष्टी टाळते, जर टाकलं तरी मी लिंबूच टाकते, पण विरी विनेगर वगैरे हे टाकण्या टाकायचं याच्यामध्ये तर ते मी टाळत असते. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा, खूप छान टिकतं हे लोणचं. आणि हे बघा, असं गार झाला की हा मसाला आपला जर थंड झाला की आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण भरू शकता, हाताच्या साहाय्याने पण याच्यामध्ये हा मसाला भरू शकतात. आणि नाही भरला तर आपण याच्यामध्ये मिक्स करू शकतो डायरेक्टली, आणि ते ठेवलं की आपोआप त्याच्यामध्ये जातं ते. हे बघा, तुम्ही बघू शकतात, असा मसाला घेऊन हा हाताने भरला तर छान भरला जातो. हे बघा, हे सर्व सर्व मिरच्या अशा भरून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारे छान मसाला बसला जातो, छान भरला जातो याच्यामध्ये, आणि टेस्ट पण खूप छान लागते याची. हे बघा, चला तर अशा पद्धतीने आपण सर्व ह्या मिरच्या भरून घेणार आहोत. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, आपलं लोणचं हे तयार झालेलं आहे आता. हे बघा, पाव किलो मिरचीचं लोणचं आहे हे, एकदम छान आणि कलर पण त्याचा खूप मस्त आलेला आहे. याच्यामध्ये तेल आपण जरासं मिरचीच्या लोणच्याच्या एक इंच तरी वरती पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं छान टिकतं, चवीला पण खूप छान लागतं. हे बघा, खूप मस्त झालेलं आहे हे लोणचं आणि तुम्ही बघू शकता आता हे खायला पण तयार आहे. एक दोन दिवसामध्ये खायला आपण घेऊ शकतो. आता आपण हे लोणचं काचेच्या एका बरणीमध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, ही आहे काचेची बरणी, याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत हे लोणचं.
शक्यतो काचेच्याच बरणीमध्ये लोणचं भरायचं आहे, म्हणजे ते टिकायला पण छान असतं, छान टिकतं. कोणतंही लोणचं तुम्ही बनवा, जर तुम्हाला जास्त दिवस जर भरून ठेवायचं असेल तर काचेच्याच बरणीमध्ये लोणचं भरून ठेवा. मोठा चम्मच घेणार आहे मी भरण्यासाठी. हे बघा, व्यवस्थितपणे हे भरून घ्यायचं आहे अशाच पद्धतीने. त्या साय त्याच्या साहाय्याने पण तुम्ही बरणीमध्ये भरू शकतात, म्हणजे साईडनी बरणी वगैरे खराब होत नाही, तेल सांडलं जात नाही. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही भरू शकतात. शिबलं त्याला एकदम असं स्पेशल काही मिळत नाही. मी मोठं शिबलं घेऊन आणि ते असं कापून घेतलेलं आहे, म्हणजे ते आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या खाली जातील. कोणतंही असो, लोणचं असो, कैरीचं लोणचं असो, लिंबाचं लोणचं असो किंवा मिरचीचं लोणचं असो, कोणतंही लोणचं याने व्यवस्थित भरता येतं, ते साईडला लागत नाही, सांडत नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं काचेच्या बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलेलं आहे. हे बघा किती छान दिसतंय दिसताना पण. तेल हे बघा बहुतेक वरती आलेलं आहे आणि अजून ह्या मिरच्या जशा जशा नरम होतील तशा ह्या मिरच्या खाली जाणार आहेत आणि तेल याच्यामध्ये अजून वरती येणार आहेत. तर ह्या अशा एवढं जे आलेलं आहे वरती तेल, असं मी तेल टाकलेलं आहे. तुमच्या पद्धतीने तुम्हाला किती टाकायचं ते तुम्ही टाकू शकतात. हवं तर तुम्ही मिरच्या थोड्याशा अजून कमी होऊ द्या, त्यानंतर तुम्ही तेल गरम करून टाकू शकतात, पण मी आधीच टाकत असते. आणि असंच हे लोणचं मी आता पाव किलोचं तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. तर मा माझा माझा हा लोणच्याचा बिझनेस आहे. तर मी हे बघा, हे दोन किलो मिरचीचं लोणचं आहे, बघू शकता. मी हे विक्रीसाठी बनवत आहे. तुम्हाला एवढं समजणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला पावच पाव किलोच मिरचीचं लोणचं बनवून दाखवलेलं आहे. तर तुम्ही पण हे पाव किलोचं लोणचं जर तुम्हाला नाही बनवता आलं किंवा तुम्हाला याच्यापेक्षा जास्त बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये डबल मिरच्या आणि लागणारे डबल तेवढेच डबल मसाले करून तुम्ही बनवू शकतात. आणि जर तुम्हाला जर काही कारणास्तव जर बनवता नाही आलं लोणचं तर तुम्ही माझ्याकडे पण ऑर्डर करू शकतात. तर त्यासाठी मी तुम्हाला एक नंबर सांगणार आहे, माझा मोबाईल नंबर, तर तो तुम्ही एक साईडला कुठेतरी लिहून घ्या. माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ झिरो नऊ सत्तावीस. पुन्हा एकदा ऐका, सत्याऐंशी सहासष्ट झिरो आठ झिरो नऊ सत्तावीस. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्ही माझे नवनवीन व्हिडिओ बघू शकतात. तुम्हाला सर्वात पहिले ते बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर नोटिफिकेशन पडेल. धन्यवाद.